आगामी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये पोहोचण्यासाठी चुरशीची लढाई सुरू झाली आहे. अशातच आता न्यूझीलंडच्या पराभवानंतर पॉईंट्स टेबलमध्ये मोठा बदल झाला आहे. सध्या team india ऑस्ट्रेलियाविरुद्ध पाच सामन्यांची कसोटी मालिका खेळत आहे. पाच सामन्यांच्या मालिकेत टीम इंडियाने एक शून्यने आघाडी मिळवली आहे. तर दुसरा कसोटी सामना जिंकण्यासाठी देखील team india सज्ज झाली आहे. पण टीम इंडियाला फायनल गाठायची असेल तर काय काय करावं लागेल, तर इतर संघांसाठी देखील नेमके काय समीकरण आहे, चला जाणून घेऊया संपूर्ण डब्ल्यू टी सी फायनलसाठीचे समीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. I C C world test championship फायनलमध्ये कोणता संघ पोहोचेल याचे समीकरण प्रत्येक सामन्यासोबत बदलत आहे. त्यामुळे ही शर्यत अतिशय रोमांचक झाली आहे. भारत, दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि श्रीलंका या संघांचा या शर्यतीत समावेश आहे. इंग्लंडकडून पराभूत झाल्यानंतर न्यूझीलंड जवळपास बाहेर पडला आहे. त्यामुळे भारताचा मार्ग सुकर झाला आहे. ऑस्ट्रेलिया, श्रीलंका आणि न्यूझीलंड त्यांच्या पराभवानंतर डब्ल्यू टी सी पॉईंट टेबलमध्ये काय बदल झाले आहेत, आता भारतासह इतर संघांना अंतिम फेरी गाठण्यासाठी किती सामने जिंकावे लागतील ते जाणून घेऊया. तसेच भारताला फायनलमध्ये पोहोचण्यासाठी नेमक्या कोणत्या चार शक्यता आहेत त्या सर्वप्रथम जाणून घेऊया. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या विजयानंतर भारत चांगल्या स्थितीत दिसत असला तरी टीम इंडियाचे एकूण पी सी टी पॉईंट्स एकसष्ट पूर्णांक अकरा इतके आहे. टीम इंडियाला border gavaskar ट्रॉफीतील कसोटी मालिकेत आणखी चार सामने खेळायचे आहेत. चार शक्यता पुढीलप्रमाणे. पहिली शक्यता, जर टीम इंडियाने ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या पाच कसोटी मालिकेत पाच शून्य, चार एक, चार शून्य किंवा तीन शून्य अशा फरकाने विजय मिळवला तर team india थेट फायनलमध्ये पोहोचेल. असं झाल्यास टीम इंडियाला इतर कोणत्याही संघावर अवलंबून राहण्याची गरज भासणार नाही. दुसरी शक्यता, जर टीम इंडियाने ऑस्ट्रेलियाविरुद्ध पाच सामन्यांच्या मालिकेत तीन एक असा विजय मिळवला तर team india फायनलसाठी पात्र होऊ शकतो. या स्थितीत श्रीलंकेचा संघ दुसऱ्या कसोटीत दक्षिण आफ्रिकेकडून पराभूत होऊ नये यासाठी त्याला प्रार्थना करावी लागेल. तर सामना ड्रॉ राहिला तर team india फायनलमध्ये पोहोचू शकते. तिसरी शक्यता, जर टीम इंडियाने ऑस्ट्रेलियाविरुद्ध सिरीज जिंकली आणि तीन दोनने विजय मिळवला तर देखील टीम इंडियासाठी फायनल गाठणं अवघड असणार आहे. भारताला श्रीलंकेची थोडी मदत लागेल. लंकेच्या संघाला एकोणतीस जानेवारीपासून सुरू होणारी ऑस्ट्रेलियाविरुद्धची दोन सामन्यांची कसोटी मालिका बरोबरीत सोडवावी लागेल. चौथी शक्यता, भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील मालिका दोन दोनने संपली तर टीम इंडियाची शक्यता खूपच कमी होईल. अशा स्थितीत दक्षिण आफ्रिकेच्या संघाला श्रीलंकेविरुद्धची मालिका दोन शून्य अशी जिंकावी लागेल. त्याचबरोबर श्रीलंकेला ऑस्ट्रेलियाविरुद्धची दोन कसोटी सामन्यांची मालिकाही जिंकावी लागणार आहे. इतर संघांचे समीकरण काय जाणून घेऊया. पर्थमधील पराभवानंतर ऑस्ट्रेलियाच्या अडचणी नक्कीच वाढल्या आहेत, पण तरीही त्यांना अंतिम फेरीत जाण्याची संधी आहे. त्याचे सहा सामने बाकी आहेत. यामध्ये कांगारू संघाने पाच सामने जिंकल्यास त्यांचे पासष्ट पूर्णांक एकोणऐंशी टक्के गुण होतील.
तर चार विजयांसह एक अनिर्णित राहिल्यास बासष्ट पूर्णांक अठ्ठावीस टक्के गुण होतील. यासह ती टॉप टू मध्ये कायम राहील आणि थेट फायनलमध्ये जाईल. दुसरीकडे दक्षिण आफ्रिकेला थेट अंतिम फेरीत जाण्यासाठी उर्वरित तीन पैकी दोन सामने जिंकावे लागतील आणि एक अनिर्णित ठेवावा लागेल. याशिवाय जर श्रीलंकेबद्दल बोलायचं झालं तर त्याचे तीन सामने बाकी आहेत आणि थेट फायनलमध्ये जाण्यासाठी त्यांना सर्व सामने जिंकावे लागतील. team india W T सीच्या फायनलमध्ये आपले स्थान पक्के करेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.